आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
बाजार समितीत मक्याची आवक वाढली. रोज 1000 क्विंटलच्या जवळपास आवक. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या लाल व पांढऱ्या मक्याची आवक चांगलीच वाढली असून रोज साधारणतः 200 ते 250 वाहनातून मक्याची आवक होत आहे. मक्याची आवक ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झाली. नोव्हेंबर अखेर चांगल्या प्रकारे आवक वाढली आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांच्या जवळपास 75,000 क्विंटल आवक झाली आहे. आज अखेर लाल मक्याला 2000 ते 2300 एवढा भाव असून पांढऱ्या मक्याला 2800 ते 3300 एवढा भाव आहे. 250 वाहनामधून जवळपास 1000 ते 1200 क्विंटल आवक रोज होत असून फेब्रुवारी ते मार्च पर्यंत बाजार समितीत मक्याची आवक अशी सुरू राहणार आहे. सीझन संपेपर्यंत जवळपास 2.5 लाख क्विंटलची आवक होण्याची शक्यता बाजार समिती सभापती संध्या पाटील यांनी वर्तवली आहे. Bureau report, Nandurbar, Panvel Varta news.
कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार, सभापती बोलते संध्या वकील पाटील. ऑक्टोबर 2024पासून मका आवक सुरू झालेली असून आज अखेर 75,000 क्विंटल आवक झाली आहे. लाल मका 2000 ते 2400पर्यंत, सफेद मका 2800 ते 3400पर्यंत विक्री होत आहे. दररोज 250 ते 300 वाहनातून मका विक्री येत आहे. 2 ते 2.5 लाख क्विंटल मका विक्री आवक येण्याची शक्यता आहे.